ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. 188 पनवेल vidhansabha मतदारसंघ आता प्रचार चालू आहे आणि प्रचार दौरा लास्ट स्टेपवरती आलेला आहे. तर काय सांगणार आपण आमदारकीच्या या कारकिर्दीबद्दल, आमदार साहेबांच्या कारकिर्दीबद्दल?
नक्कीच आज 188 मतदार vidhansabha आमदार प्रशांत ठाकूर साहेब आज प्रचार चालू असला तरी वर्षाचे 365 दिवस हे आमदार कार्यरत असतात आणि त्यांच्या माध्यमातून नगरसेवक असो की भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असो, हे 365 दिवस लोकांच्या समस्या असतील, काही प्रश्न असतील या सोडवण्यासाठी कटिबद्ध असतात. त्याच्यामुळे प्रचार हा शेवटच्या टप्प्यावर असले की सुरुवात असली तरी आम्ही भारतीय जनता पार्टीने आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचे सहकारी म्हणून वेळोवेळी जनतेचे प्रश्न सोडवत असतो.
प्रॉपर्टी टॅक्सच्या मुद्द्यावर जनता याबद्दल खूप नाराज आहे, याबद्दल आपण काय बोलू शकणार?
प्रॉपर्टी टॅक्सचा विषय जनतेचा नाराजीचा विषय नसून हा बालाराम पाटील असेल किंवा लीना गरड यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न आहे फक्त. कारण वास्तविकता बघितला असला तर सुरुवातीला जेव्हा प्रॉपर्टी टॅक्स लागला त्याच्या अगोदरच भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून 30% हा प्रॉपर्टी टॅक्स माफ केला होता. त्याच्यानंतर आज आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून जी शास्ती लागलेली आहे ती सुद्धा माफ केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण बघायला गेलो तर शासनाच्या माध्यमातून सुरुवातीला मध्ये तुम्ही असाल एक 15% सूट होती आणि ऑनलाईन 2%. यांच्या भूलथापांना लोक काही बली पडली, त्याच्यामुळे बऱ्याच हा सामान्य जनतेचा हा नुकसान झालेला आहे की टॅक्स माफ होईल. आज जी लीना गरड असतील किंवा बालाराम पाटील असतील, बालाराम पाटील हे 2019 मध्ये उद्धव ठाकरे साहेबांची सत्ता होती तेव्हा ही संधी होती की टॅक्सेसच्या बद्दल हे करतो, तेव्हा ते काही करू शकले नाही. किंवा लीना गरड यांनाही सुद्धा याच्यात संधी होती, ते काही करू शकले नाही. जे काही केलेलं आहे, जे काही करतो आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा आमदार साहेबांच्या माध्यमातून, ते आपण जनतेच्या हिताच्या संदर्भात करत आहोत.
म्हणजे आपल्याला म्हणायचं की त्या लोकांनी प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दाम राजकीय केला.
हा, नक्कीच. हा त्यांना कोणताही विषय नाहीये, कारण सामान्य जनतेचे प्रश्न हे आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, त्यांचे सहकारी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, हे सोडवत असतो. आणि हा प्रॉपर्टी टॅक्स मुद्दा म्हणून बाहू करून त्याच्यावर आपण इलेक्शन लढू शकतो अशी त्यांना अपेक्षा वाटते, पण हा त्यांच्या भूलतापाला सामान्य जनता ही बली पडणार नाही.
आता आपण प्रचार दौऱ्यात फिरत आहात आमदार साहेबावर किंवा आपल्या सगळ्या मतदारसंघामध्ये कामोठेमध्ये, तर कसा प्रतिसाद लाभतोय आपल्याला बीजेपीसाठी, आमदार साहेबांसाठी?
नक्कीच भारतीय जनता पार्टी ही राष्ट्रीय पार्टी असून फक्त पनवेलपुरती किंवा महाराष्ट्रापुरती, देशात नव्हे तर जगातला सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी 5 वर्ष लोकांच्या मध्ये राहून, म्हणजे लोकांशी जुळलेली नाल हे आज आम्ही प्रचाराच्या दौऱ्यात गेल्यानंतर आम्हाला ती दिसून येतो. कारण आम्ही ज्या ज्या घरात जातो त्या ठिकाणी आमची आरती असेल किंवा चहा पाण्याची सोय केली जात जाते. यामुळे येणाऱ्या काळात आमदार प्रशांत ठाकूर साहेब जे केलेलं काम आहे ते आज प्रचाराच्या दरम्यान आम्हाला दिसून येतो.
विरोधकांचा आरोप आहे की आमदार साहेबांनी बाबा एवढ्या 15 वर्षात काहीच नाही केलं मतदारसंघासाठी, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
विरोधकांचं विरोध करणं स्वाभाविक आहे, पण जे काही केलेलं आहे या मतपेटीच्या माध्यमातून जी जी सामान्य जनता आहे त्यांच्यासाठी केलेलं आहे ते नक्कीच आमदार साहेब जे जे केलेलं आहे ते दिसून येईल. कारण आज आपण बघितलं असेल की कचऱ्याची समस्या ही खूप मोठी समस्या होती. जेव्हा महानगरपालिकेच्या अगोदर कचरा हा बऱ्यापैकी बिल्डिंगच्या बाहेर असायचा, त्याच्यामुळे आरोग्याला खूप धोका होत असे. पण आज ज्यापासून महानगरपालिका आलेली आहे तिथपासून आज कचऱ्याची समस्या पूर्णपणे निरासर झालेली आहे. रस्त्यांचा विषय असेल, आता रस्त्यांचं काम चालू आहे. पाण्याचा विषय असेल, जेव्हा महानगरपालिकेच्या अगोदर पाणी असायचं तेव्हा 28 MLD हे कामोठ्यासाठी पाणी असायचं, पण आज तुम्ही परिस्थिती बघितली तर 42 MLD पाणी हा कामोठ्यासाठी आहे. फक्त विरोधकांना काहीतरी विरोध, आज विरोधक म्हणून जे उभे आहेत बालाराम पाटील साहेब असतील किंवा लीना गरड असेल, तर त्याही केलेली कोणताही एक विषय नाहीये. फक्त आमदार साहेबांच्या विरुद्ध किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बोलून आपल्याला लोकांची सहानुभूती भेटेल अशा आशापोटी ते काम करत आहे. त्याही एकही काम या जनहितासाठी किंवा या लोकशाहीसाठी केलेला दिसून येत नाही.
यावेळेस आमदार साहेब किती मतधक्क्याने निवडून येतील असं आपल्याला वाटतं?
नक्कीच आमदार साहेब, आमचा एक टार्गेट आहे की किती मतदान येण्यापेक्षा किती मते ते वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. कारण गेल्याला 1,79,700 मतदान आमदार साहेबांना पडले होते, त्याच्या अधिक मताधिक्य कसा पडेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपण बघितलं पूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीची युती आहे, एकी आहे, पण पनवेलमध्ये महाविकास आघाडीने 2 उमेदवार दिलेत, त्यांच्यात युती नाही, म्हणजे एकी नाही, याबद्दल आपण काय बोलू शकणार?
नक्कीच स्वार्थी माणसाचा असाच असतो, कारण लीना गरड या भारतीय जनता पार्टी या कमल या चिन्हावर निवडून आल्या, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्यांना सभापती पद दिलं होतं, तरी सुद्धा समाधान नसल्या कारणाने त्याच पक्षात राहून त्याच पक्षाचे बंडखोरी करून आज ते स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी धावत आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीची ही परिस्थिती आलेली आहे. स्वार्थी माणूस हा तात्पुरता काही गोष्टी करू शकतो, पण प्रामाणिकपणा हा यशाचा गमक असतो आणि तो यशाचा गमक हा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडे आहे.
बाळाराम पाटील जे आपले विरोधक शेतकरी कामगार नेते बाळाराम पाटील 3 वेळा इथून अपयशी झाले आहेत, तरी पण चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत, याबद्दल आपण काय बोलणार?
लोकशाही आहे, प्रत्येकाला हक्क आहे की आपण निवडणूक लढली पाहिजे, पण निवडणूक लढता वेळेस जी परिस्थिती आहे ती परिस्थिती भाजपा आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या बाजूला आहे. कारण आमदार प्रशांत ठाकूर, मी आताच बोललो की 5 वर्ष वेलोवेली काम करत असतात, वेलोवेली लोकांना समस्या सोडत असतात, वेलोवेली लोकांच्या सुखदुःखात सामील होत असतात. त्यामुळं प्रत्येकाला हक्क आहे निवडणूक लढवण्याचा, पण विजय हा आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचाच होणार.
आपण एक नगरसेवक होता किंवा नगरसेवक आहात, तर कामोठेतील जनतेला काय संदेश देणार?
नक्कीच जे काही कामं केलेली आहेत भारतीय जनता पार्टी, आमदार प्रशांत ठाकूर साहेब की आमच्या माध्यमातून, ती भाजपानेच केलेली आहेत आणि येणाऱ्या काळात जी काही समस्या असेल, जी काही कामं असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच आम्ही समाधानकारक करू आणि येणाऱ्या काळात भरघोस मताने आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना निवडून द्या ही विनंती करणार.
ठीक आहे, thank you.